कल्याण डोंबिवली पालिका निवडणुकीत प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत प्रभागातील मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी उमेदवारांकडून प्रचाराची यंत्रणा पूर्ण ताकदीने राबवली जाते. मतदारांपर्यंत थेट पोहोचता यावे यासाठी अनेक महिला व पुरुषांना रोज सातशे रुपये मजुरी, वडापाव आणि पाण्याची बाटली देऊन प्रचाराच्या कामावर ठेवण्यात आले आहे. दररोज सकाळी प्रचार कार्यालयात महिला पुरुष कामगारांची हजेरी लागते. पत्रके, झेंडे, भित्तिचित्रे घेऊन जथ्थे तयार होतात आणि गल्लीबोळात प्रचार सुरू होतो. महिलांच्या हातात ध्वनिक्षेपक देऊन उमेदवाराच्या नावाच्या घोषणा दिल्या जातात. सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि पुन्हा संध्याकाळी चार ते रात्री नऊ वाजेपर्यंत हा प्रचार सुरू असतो. रोज मिळणाऱ्या मजुरीमुळे अनेक महिला घरातील कामे आटपून मुलांना शाळेत पाठवून प्रचारासाठी बाहेर पडत आहेत. काही प्रचार फेरीत उमेदवार स्वतः पुढे असतो. पाचारी, रहिवासी, चाळी, इमारतीतील मतदारांना नमस्कार करत मतासाठी आर्जव केले जाते. अनेक ठिकाणी महिला मतदारांकडून उमेदवारांचे हळदी कुंकूही केले जाते. त्यामुळे मतदारांशी थेट संवाद साधण्याची संधी उमेदवारांना मिळते. चार सदस्यीय पॅनल पद्धतीमुळे प्रत्येक उमेदवाराला प्रभागात चार ठिकाणी प्रचार कार्यालय उघडावी लागत आहेत. या कार्यालयात मतदारांसाठी चहा नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली असून त्यासाठी बेरोजगार तरुणांना काम देण्यात आले आहे. दिवसभर पाहुणचारासाठी तरुणांना पाचशे ते सहाशे रुपये मजुरी दिली जाते. याशिवाय अनेक रिक्षा चालकांनाही प्रचारासाठी कायमस्वरूपी जोडण्यात आले आहे. रिक्षांवर ध्वनिक्षेपक बसवून प्रचार सुरू असून त्यातून रिक्षा चालकांना दिवसाला दोन ते अडीच हजार रुपयांचे भाडे मिळते आहे. एकीकडे निवडणूक प्रचाराने वेग घेतला असताना दुसरीकडे अनेकांच्या हाताला तात्पुरते का होईना रोजगार मिळत असल्याचं चित्र कल्याण डोंबिवलीत पाहायला मिळत आहे. The police news bureau, Kalyan Dombivli.